नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
देवगाव चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. पाहूया सविस्तर वृत्तांत. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील देवगाव चौफुली या मेन हायवेवरती आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे शेतकरी, कष्टकरी, कामगार यांनी रस्ता अडवून चक्काजाम आंदोलन केलेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न या झोपलेल्या सरकारने सोडवावेत. माननीय कृषी मंत्री यांना निलंबित करण्यात यावे, यांचा राजीनामा घ्यावा आदी मागण्यासंदर्भात देवगाव चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते, असे आमचे प्रतिनिधी मनोज सापेकर यांनी कळवलेले आहे. चॅनलला आपण नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि नवनवीन घटना घडामोडी पहा.
कास्तकाराची कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन, दिव्यांगांना सहा हजार मानधन. जय जवान.
आज सर्व आम्ही रोडवर रमी खेळत आहोत याच्यासाठी की आमचे कृषी मंत्री रमीतून पैसे जितून सर्व शेतकऱ्याला कर्जमाफी करून देणार आहे. ते जितले वाटते पैसे, त्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं रमी खेळणार आहोत.
गाडी मागे या.
लोकशाही काही त्यांची रकेल झाली.
असा कसा होत नाही, असा कसा होत नाही,
मेल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचं, शेतकरी एकजुटीचं,
शेतकरी एकजुटीच. हरामखोर कृषी मंत्र्याचं करायचं काय? हरामखोर कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे क्रूर मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे आम्हाला सरसकट कर्ज मिळाले, सरसकट कर्ज मुक्ती, सरसकट कर्ज मुक्ती. अरे आमच्या आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, दिव्यांगाला न्याय, व्यापाऱ्यांना न्याय, शेतमजुरांना न्याय.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.